Nagpur ग्रामीण भागातील गावागावात मंडई म्हणजे उत्साहाला उधाण आणणारा एक उत्सवच. आधुनिक व तंत्रज्ञान युगात पारंपरिक उत्सव व संस्कृती लोप पावत चालली आहे. मात्र आजही ग्रामीण भागात मंडईचे आकर्षण कायम आहे. या मंडईत विविध वस्तूंच्या खरेदीचे आकर्षण, आपतेष्टांच्या भेटींची असणारी ओढ, पाहुण्यांचा पाहुणचार आणि मनोरंजनासह विविध नाटके, दंडार, पोवाडे व कीर्तनाच्या माध्यमातून होणारे समाज प्रबोधन असायचे. वर्तमान स्थितीत यापैकी गोष्टी मंडईतून हद्दपार होताना दिसत आहे. काळाच्या ओघात बऱ्याच गोष्टींचे आकर्षण कमी झाले असले तरी समाज प्रबोधन लोप पावत केवळ आणि केवळ मनोरंजनच शिल्लक राहिल्याने ही खटकणारी बाब आहे. त्यातही अनेक ठिकाणी डान्स हंगामाच्या नावावर रात्री चालणाऱ्या अश्लील नृत्यांनी मंडईतील पावित्र्यास धोक्यामध्ये आणलं आहे. मंडई हा विदर्भात जोपासला जाणारा एक उत्सव आहे. पारंपरिक पद्धतीने हा उत्सव ग्रामीण भागात दिवाळी निमित्त होत असतो. अरोली येथील स्थानीय कलाकार असल्यामुळे त्यांना बाहेरून शाहीर किंवा या व्यतिरिक्त कलाकार आणण्याची गरज भासत नाही. त्यामुळेच अरोलीकर लोकवर्गणीतून कलाकारांना बक्षीस स्वरूपात रुपयांची मदत करतात. maharashtra TV 24 करिता गौरी गणेश बोरकर, Nagpur.
मी एक सांस्कृतिक कार्यक्रमात भाग घेणारा मनुष्य आहे. ही परंपरा 250 वर्षापासून जोपासली जात आहे. सर्वात पहिले धोंडबाजी निमकर म्हणून माझे जे आजोबा होते त्यांनी सुरुवात केली. त्याच्यानंतर जागोबाजी निमकर झाले, त्याच्यानंतर कृष्णाजी निमकर झाले, कृष्णाजीनंतर पांडुरंग निमकर, नंतर कृष्णाजी झाले आणि त्याच्यानंतर उदयभानजी निमकर, दिनकरराव निमकर आणि मी आता तो वारसा चालवत आहे. आणि आता माझे म्हणजे 69 वर्षाचं वय आहे. तेव्हा त्याच्या आधीपासून हे सर्व गावात जी मंडई वगैरे जी भरते, दंडार, हे आमच्या अरोलीची एक मुख्य हे आहे की इथे कुठलेच म्हणजे बाहेरून ठरवून आणलेले कलाकार इथं रात्रभर किंवा दिवसभर कार्यक्रम करत नाही. गावातले जे उत्साही मंडळी आहे, कलाकार मंडळी आहे, हेच स्वतः सर्व करतात आणि वर्गणी करून हे सर्व कार्यक्रम चालू आहेत.
इस खबर के प्रायोजक है शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी, Nagpur का भव्य शोरूम। अनुभवी डॉक्टर से सज्ज सभी प्रकार की आयुर्वेदिक दवाइयाँ मिलने का एकमात्र स्थान। अनुभवी वैद्य एवं डॉक्टर द्वारा जटिल एवं जीर्ण रोगों पर विशेष आयुर्वेदिक उपचार उपलब्ध। इनका पता शिवशंकर आयुर्वेदिक, डॉक्टर मंगला केतकर हॉस्पिटल के सामने, महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, Nagpur.